4 महिने लागले पहिला सुरुवातीला घ्यायला, कारण पैसे नव्हते. जानेवारी महिन्यात 22 तारखेला मी माझं सेंटरचं उद्घाटन केलं. त्याच्या अगोदर मला थोडंसं फंगल इन्फेक्शन झालं होतं बॉडीला आणि बॉडीला फंगल इन्फेक्शन झाल्यामुळे ते ब्युटी किट जे आहे ते ब्युटी किट मी वापरायला सुरू केलं आणि 15 दिवसात मला त्याचा रिझल्ट जाणवला आणि त्याच्यानंतर मी मशीन घेतलं. ते हा रिझल्ट तर माझा बेस्ट झाला. मग आत्ता मी तुमच्यापाशी जे आलो आहे त्या कुठल्या गोष्टीसाठी की मी कंटिन्यू 9.5 प्यायचं पाणी, 8.5चं प्यायचं पाणी मी कंटिन्यू पितो. आता मी सध्या काम करतो आहे MGP Maharashtra जीवन प्राधिकरणमध्ये काम करतो आहे. तर RK नगरमध्ये सकाळी 7 वाजल्यापासून ते दुपारी 2पर्यंत माझं चालणं असतं आहे. पहिला माझा काय त्रास होत होता की मला एक तासभर जर चाललं तर दुसऱ्या तासाला मला झोप येत होती. झोप म्हणजे पूर्णपणे विश्रांती घ्यायची गरज होती आणि आता मला विश्रांती हा प्रकार मला माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं 7 वाजल्यापासून दुपारी 1 ते 3पर्यंत मी बिलं वाटत असतोय आणि माझ्याबरोबर जी दोघं जण असतात ती थकत असतात. ती एक एक टाईमला तिथं बसतात, मात्र मी कंटिन्यू फास्ट जाऊन ती बिलं वाटत असतोय. मशीनचं बिलं वाटणं किंवा रिडिंगचे फोटो करणं हे काम असते. हा पूर्णपणे जो स्टॅमिना म्हणतो ना, तो स्टॅमिना मला फक्त त्या पाण्यामध्ये मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, तिथून आल्यानंतर घरी आल्यानंतर घरी जेवायचं, त्याच्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या घरी पाणी पोच करायचं त्यांच्या पाणी पाणी पोच करतो. संध्याकाळी 10:30 11पर्यंत माझी ही ड्युटी चालू असते. एक दिवसात मला दुपारची झोप लागत नाही. हा आल्याला माझा आत्ता जस्ट फरक. त्याच्या अगोदर भरपूर तसे फरक आल्यात म्हणजे. आणि शिरोलीमध्ये अनलिमिटेड, तुम्ही म्हणशील आता ह्या हॉलमध्ये जेवढी नाहीत तेवढे आपले रिपोर्ट आलेले आहेत. कधी शिरोलीला या, सेंटरला भेट द्या. सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 9पर्यंत सेंटर चालू असते. Okay, thank you.